चला बाई, लय ऊन झालंय.
अरे वज तरी घे, हात गळून गेलाय माझा सगळा.
दे इकडं आता गडीभर मी घेते.
ते की मामा दिसते इकडे, मामाला विचारू. राम राम मामा,
राम राम.
काय करता ते?
काय नाही धरतोय दार.
आम्हाला काम भेटेल का कुठं?
काम आता मीच इथं कामाला आहे ना.
आम्हाला बघा कुठं असलं तर बागायतदाराची एखादी.
या इकडं मोठा बंगला आहे, तिथं जा बरं, भेटलं तर बघा.
इकडं का?
हा, हे इकडं जायचं असेल रस्त्याने, या इकडं जायचं.
तिकडं मोठी वस्ती दिसती ती होय.
लय लांब वस्ती राहते.
हा हा, हे काय इथं पांढरा बंगला आहे, इकडं जायचं.
हा हा हा.
हा, तिथं असलं तर बघा, मीच इथं कामाला आहे ना.
हा होय.
हा होय.
हम्म.
बर बर, करा काम,
बर चालतंय मग, बघतो तिकडं.
हम्म.
बघतो आम्ही.
लय ऊन झालंय भाऊ, लय वैताग आलाय मला.
तेच ना, लय ऊन झाले.
लांब आहे लय वस्ती.
पाणी प्यावं इथं थोडस.
हम्म. तुला प्यायची का?
घ्या घ्या ना तुम्ही, प्या अगोदर, मग मी पिते.
गार पाणी आहे बाबा.
आहे ना बर.
हा. हळूच.
आई ग, लय घसरतंय हो इथं.
इकडून जा, इकडून. चल जायचंय परत. बरं वाटलं जरा.
आव.
राम राम मामा.
राम राम.
या की.
का हो?
अहो
हं?
आम्ही लय लांबून आलो तर काम भेटेन का आम्हाला इथं कुठं?
हं. काम माझ्याकडे नाही आहे, पण एक जोडीदार आहे, त्याच्याकडे भेटू शकतो.
हा भेटेन ना? काय झालंय, आम्ही लय लांबून आलो चलत.
भेटू. मोठा जोडीदार आहे तो, त्याच्याकडे
हा
हा, हा.
भेटू शकतो काम.
कुठे राहते ती?
ते इकडं गावाच्या त्या साईडला नवले मळ्यात.
बर बर चालतंय मग.
हं.
आम्ही इथून रस्ता जातो ना इकडं.
हा, जातो नवले मळ्यात.
मग आम्ही काय झालं, लय लांबून चलत आलो, आम्हाला काय कुणी म्हणलंच नाही का म्हणून.
हं. मोठा माणूस आहे, काही अडचण नाही तुम्हाला कामं भेट.
बर बर चालतंय, येतो मग आम्ही. हा येऊ का?
हं, चल. हा, चल.
चला.
बरं झालं बाबा. काय रे, ते गरिबी नसून नाही बाबा.
अहो लय वैताग आला हो, थकले मी आता चलून चलून.
काय दिसा नाही, किती लांबवर आलो चलत तरी काय कोणाचं घरी आहे.
पण ती कुठं मळा, कोणता मळा म्हणली होती ती, अजून मळा दिसना तर खरी.
काय बघू आणखी जाऊ थोडं पुढं. काय बाबा देवाने आपल्या नशिबाला आणलंय.
काय माहिती आता.
तिथं कोण झोपलंय रे?
काय माहिती.
हा
अहो पोरगी दिसती केसावंत
पोरगीच आहे का?
है ना.
हा कोणाची पोरगी काय?
कशाला, चला आपलं.
थांब ये बाई, बघू दे.
अहो कशाला कोणाची बलामत घेतात?
अरे बलामत नाही, असू दे, लेकरू झोपलंय का बघू दे मला कोण.
लेकरू झोपले म्हणजे झोपली असन ती, उग कारवा बिलवा करायची.
अरे माझी बहीण असती तर मी असंच गेलो असतो का? बघू ना, थांब ना. बघ बरं कोण.
ऐ
ए बाळा, ए बाळा,
ऐ यो. काय झालं?
का ग बाळा झोपली?
उठ उठ उठ.
हळू.
एवढ्या काट्या ह्याच्यात कशाला झोपली?
मी कोण आहे?
हा, तू कोण आहे?
कोण आहे?
मी कोण आहे?
हा, मला काय माहिती तू कोण आहे.
आम्हाला काय माहित, तू इथे झोपली होती बाळा.
तू बरी आहे ना? दुखत नाही ना तुझं काही?
मी कोण आहे?
ते पाणी बिणी दे.
पाणी द्या बरं तिला. हळू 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 पडशील, हळू हळू. अग हळू.
अरे हळू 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 पी.
अहो हिला पाणी पितानीच दिसती एवढी.
बाळा तुला भूक लागली का?
अहो हिला भूक बी लागली वाटतंय.
तू इथलीच आहे कुठली बाहेरची?
मी कुठे?
काय झालं?
अहो लागलंय वाटतंय. अहो, पुढं बी दिसतंय काहीतरी.
लागले
लय लागलंय वाटतंय हिला.
ते काय झालंय
तुझं नाव काय बाळा? मी कोण आहे? अयो, आता कसं करायचंय?
हिचे काय झालंय, स्मरणशक्ती सगळी गायब झाली, लागली पडलेली पोरगी.
अयो, आणि मग आता ही ईडीला कुठं काय कोण आहे, कोणाची आहे, काय माहितच नाही आपल्याला. हिला कुठं न्यायची आपण?
जाऊ दे, आपल्या संघ नेऊ, कोणाच्या जे असेल त्याचं घेऊन जाईल.
अहो येडफेड लागलं काय तुम्हाला?
काय अरे
ह्या ईडीला कुठं संग न्यायचं? आपलाच इथं ठाव ठिकाणा नाही.
जाऊ दे, देवाने दिलंय तर सगळ्या गोष्टी करायच्या असतात, पडायचं कुणाच तरी उपयोगी. आपण आता वन वन हिंडतोय, आपल्याला कुणी आहे का?
अहो जर ही दुसरीकडं काय करून आलेली असन कुठं ना कुठं चोऱ्या माऱ्या, तर काय करायचं आपण?
हा अरे एवढं जाऊ दे, पुढचं बात पुढं बघू. एवढं तरण ताट लेकरू, आजकालचा जमाना असा आहे, हिला बघितलं कुणी एखाद्याने तिचा गैरफायदा घेतला तर काय करायचं? माझी बहीण असती तर काय केलं असतं मी? तुझी बहीण असती तर काय केलं असतं?
हो का, तुम्हाला काय करायचंय ना तुमच्या मनाने करा.
जाऊ दे बाबा, हो काय काय असं ना तिथे मी तुझा भाऊ आहे, तू येतील माझ्या बरं? चल ना, चल चल माझ्या बरं चल, मी तुझा मोठा दादा आहे, चल चल.
नाही
ही पिशवी घे, चल.
आता अवघडच झालं बाई.
चल चल, नको काही म्हणून जाऊ दे, नशिबात असतं काय आता.
घ्या पिशवी घ्या इकडं.
ती राहू तिथे टाकून नको घेऊ ती, आपण भाकर खाऊ पुढे गेल्यावर. चल. गेट कसं काय झालंय?
अहो हिला चप्पल नाही काय नाही, कसं व
एकच नंबर,
बंगल्याला सुरक्षा ओके का नाही?
ही एखादी बाबा
तो ती तो काठी सोड.
एकच नंबर.
कोण आहे रे?
तिथं दिसतंय घर कोणाचं तरी.
कोण आले नवीन दिसत हे गावात आलं.
ए, इकडे.
कुठला रे?
आम्ही लांबचे तेव्हा.
लांबचे इथं इकडे काय हिंडता, इकडे वर तोंड घेऊन हिंडता काय?
थांब थांब हळू.
चोऱ्या मारायला तर नाही केला बघ पिशवीत बघ काय ह्याच्या.
नाही हो, आमच्या गरीबात सामानात कपडे चोपडे ते
हा कपडे चोपडे मग दाखवीत का नाही पिशवी?
कशाला आला इकडं?
कपडे चोपडे तुझ्या पिशवीत.
काम बघायला आलतो. तिकडून ते म्हणले पुढे वस्ती आहे म्हणले.
काम बघायला काम बिम काय नाही बघ इकडं. आला वर तोंड करून काम करायला, कामाच्या नावाखाली आम्हाला माहित नाही काय तुमच्यासारखी भिकारी चोरी करून जाते तर.
नाही नाही हो दादा, चोऱ्या माऱ्या नाही करीत आम्ही.
अहो तसं नाही हो.
परत जर माझ्या इकडे बंगल्याच्या भोवताली दिसला ना, टंगड मोडून हातात दिन बघ.
अहो दादा ऐका की आमचं. अहो लय लांबून आलो तो आम्ही काम मागायसाठी.
आम्ही त्यांना विचारलं, ते ट्रॅक्टरवाले चालले होते तेव्हा त्यांना विचारलं होतं आम्ही. हा,
आणि त्यांनी सांगितलं होतं ते पुढे एक माझा जोडीदार हाय राहिला, ते लय श्रीमंत आहे, त्यांना लागत आहेत कामगाराची गरज.
श्रीमंत वय पोरगी कोण आहे?
बहीण आहे माझी.
बहीण आहे काय?
अरे पागल आहे का? कसलं भारी दिसतंय बघ ना आयटम. ते दोन्ही बी काम होतील, रानातली बी काम होतील, हे पण काम होईल तुझं. ठेवून घे येड्या.
येतो ठेवून तो म्हणतोय म्हणून.
हा,
बर चल काम देतो तुला, पण तसल्या चोऱ्या माऱ्या जर केलेल्या असल्या ना तुम्ही कुठं आधी
नाही हो.
हातपाय मोडून इथं घरात बसवीन.
ठेवून घे त्यांना.
नाही.
कळतं का तुला?
चला काम देतो तुम्हाला,
चल दादा येतो.
लय
चला लवकर चला बाबा.
अरे कोण आणलंय वराड तू?
ही जरा आपल्याला कामाला गडी आणल्यात जरा.
का मला तू अंमलत फिर.
राम राम.
तू राम राम. बलगार तिकडले दिसते तर.
ए, ये पुढे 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 ये इथं.
काम करताल का?
हा, कामासाठी आलो म्हणलं, लय आम्ही हिंडलो गावात सगळं.
बघ आता लय मोठं आहे बघ हे आमचा व्याप आहे ना, सगळे एकदा दाखवून देतो तुला बरं का. आणि काय लागेल तेवढं सांगायचं. हटवण का काही बघत नाही, बारा नाही मोडणार, कुठं खत नाही सांगणार,
नाही, सगळं आम्ही करतो, आम्ही दोघ जण नवरा बायको सगळं करतो.
ऊसाला कुठं खत पाहिजे, किती पाहिजे, गव्हाला काय पाहिजे. तिघ जण तिघं काम करा. हे पोरगी शाळा पिघा शिकते का?
नाही, ती घरीच असते.
नाही, ती घरीच असते.
घरीच असते का?
हा, घरीच.
डोक्याला काही असं थोडंफार प्रॉब्लेम आहे तिच्या असं
ते दुखत होत.
नाही ती, हा थोडस दुखतंय तिचं.
का? तुझी बहीण आहे का त्याची?
माझी.
त्यांची बहीण आहे.
जरा इडीत दिसते बाबा, पण बहीण मला तिची
काय येडं दिसतंय ते.
नाही, ते दुखत आहे, दुखत आहे जरा.
डोक्यावर पडली होती.
काम करा पण इमानदारीने.
हा.
पैसे पैसे पाहिजे काय?
आमच्या कुत्र्याला रोज सकाळ संध्याकाळ खायला द्यायचं,
हा थोडं, हा करतो त्याला
त्याला दूध पाणी थोडस बघायचं, दुसरं काय लागत त्याला.
त्याला सवय सगळी. हा
मालक कुठं, आम्ही कुठं राहायचं?
तुम्हाला होय
तिकडं माग पत्र्या शेड आहे तिथं राहायचे.
चालेल.
आम्हाला थोडंफार म्हणजे धान्य ते आणायला आटा.
ठीक आहे. गहू गहू आहे ना, 2-4 पायल्या गहू दे आणि 2-5 हजार रुपये दे त्यांना.
काय देतो यांना गहू? बरं, चालतंय.
आणि त्यांच्यावर ध्यान ठेव 2-4 दिवस.
हा, ध्यान ठेवतो ना. चांगलं बारकाईने ध्यान.
काय काळजी ना करू.
आणि जर का काही घोटाळा करून पळाले तुम्हाला शिवाच्या बाहेर नाही जाऊन देणार.
नाही हो मालक,
नाही, तसं नाही हो करणार मालक आम्ही.
आणि मग हाणायला लागल्यावर गावाला माहिती मी कसे फटकितो माणसं.
नाही.
आमच्या
ए
नाही तसं नाही.
बापाचा 12 तालुक्यात नाश कोण करीत नाही.
चोऱ्या माऱ्या जर केल्या तर आपल्या डोक्यावरून मग मी जनावरासारखं माणसं आणतो.
तुमच्याकडून अजिबात चुकी नाही, लय इमानदार आहे तुमच्याकडून.
मालक तुमच्या
तुम्ही प्रामाणिकपणे काम करायचं आणि तुम्हाला काय लागेल ते मागायचं. ओके.
घरी कोण बाई माणूस?
हो आहे की सगळं चाललंय आमचं.
हा, चालेल.
तिकडे काय कमी नसलं तर येत जा, इथं बी हाताखाली करून देत जा जराशी.
हा, चालेल.
चल जाऊ त्यांना शेड फीड जा.
लय उपकार झाले दादा.
हो हो चाल.
चला शेड
चला तुम्हाला दाखवतो.
आणि पैसे त्यांना थोडे.
हा, देत देतो.
हळूच बघ.
अगं.
आणि ते दवाखान्यात नाही जायचं तर पैसे पाणी घेऊन जा दवाखान्यात नाही दिला.
हा.
ए चला या इकडे. हे बघा ही रूम आहे.
हे बघा, हे रूम आहे.
साफसफाई केलं की राहण्यासारखी चांगली आहे. आमचा पहिला गडी पण इथंच राहत होता, इथंच राहत होता.
तिथं ना लय उपकार झाले मालक.
उपकार, अरे उपकाराची फेड कर पण टायमिंगला, नाही तर नुसतं उपकार झालं म्हणतात. ए पोरे, ए चल तुला 4-2 पाहिले मी ज्वारी देतो.
दादा ती नाही येणार, मी येतो घ्यायला.
कोण तू होय?
मी येतो घ्यायला. हा ती नाही येणार, तिथं वजन आहे उचलत, मी येतो घ्यायला.
ये जाऊ दे, चल तुझ्या पैसे देतो आणि घरी येऊन पैसे घेऊन जा.
हा
चल ते साफसफाई करून घ्या.
बरं बरं चल चल.
ए कुत्र दे यांच्याकडे सांभाळायला का तू वाघ येतो का आता?
हा, इधर
ठेवा खाली.
नीट सांभाळ बर का.
हा.
ह्याच्याबरोबर खेळा तू. ते पण गेलं, जाऊ दे.
बरोबर चल आधी आतमध्ये सामान ठेवू. आता
हा.
तू थांब बाळा, तू थांब, तू थांब. भाकर घातली होती का रे मगाशी?
घातले ना.
ए, ही नको ती खाऊ नको ती.
हा, खायचं नाही ते.
तुझ्या तुझ्या हातात दे तिथे.
किती भरले रोहन?
अरे.
राम राम मला.
राम राम. किती भरले?
झाले आता भरून झालं, 100 गोण्या भरल्यात आता. आता म्हणलं गामेली ती घ्यावं तर जाऊ म्हणलं. घराकडेच निघालो. 100 गोण्या झाल्या भरून आता.
बरं. त्यांनी गाडी आणला होता का टेम्पोवाल्याने?
हा आणलं ते.
बरं झालं चला आता ते उद्या चला तिकडला भरून घ्या.
हा तिकडला घेऊ भरून. गोण्या सांगितल्यात बारक्या मालकाला, त्यांना म्हणलं येताना गोण्या घेऊन या, मग होईल सगळं आता.
हा हा. तू काय म्हणे पुरीच्या थोडस डोक्यावर काहीतरी परिणाम दिसतोय.
सांगते आता काय हाय बारकी बहीण माझी, तिचं काय लागलं होतं तिला डोक्याला, तेव्हापासून ती करते.
ते हुशारच होते हा. पण ते थोडस डोक्याला मार लागला होता त्यांच्या, म्हणून ते तसं.
असं का?
हा.
नाही तिला दवाखाना करायचा असला तर धापास घेऊन जा आणि दवाखान्यात दाखवा का चांगले.
हा हा चला हो का आता घेऊ का मालक?
ठीक आहे, गामेला टाक घरी सगळे नेऊन.
हे तरी.
हा.
आणि एक काम कर, गुरांचं खायला आण जाऊन.
हा हा
हम्म.
हा.
तू नको घेऊ, तू नको घेऊ.
तू नको.
पोरगा आलता करा टेम्पो भरत होतो.
हा आलते, त्यांना सांगितलं गोण्या ते आणायला.
आलते.
ठीक आहे ठीक आहे.
चल चल इकडे इकडे
बरं झालं. इकडे चल बाय, घरी आपल्या जायचं.
इकडे जायचं इकडं.
चल.
ही बघ तुला माझ्या शिकवतो एक, ही बघ असं धरायचं बरं का, ही बघ.
अरे तुम्ही बारक्यापणी करायचं.
अरे येड्या, पण आता करण्यात माझ्या इकडे.
अहो कुठे गेलं?
ए,
अरे काय करते तो? अरे तुला पटकन चिटकल बिटकल.
ए, ए, ए. येडे का काय मरायचे काय? हा लाईट पैसे जात्यात काय?
काय झालं बिल तरी हिला?
तो दादा वहिनी कुठे? तिकडे कुठं? तू नाव काय? नाव इकडे नाव काय तुझं?
छकुली.
छकुली. त्याच्या माग पुढं काहीतरी असेल ना? नाही शिकली किती तू?
नाही माहित.
नाही माहित? गाव कोणतं आहे?
अरे हिला काहीच माहित नाही.
नाही माहित.
नाही माहित? हे, अरे हिला काहीच माहिती नाही.
इकडे बिडे आहे काही?
इडी काय? इडी तर नाही ना.
मला बी तसं वाटतंय, काहीच माहित नाही हिला. ह्यांनी नक्की कुठनं उचलून आणले, काय केले?
ए, उचलून बिचलून आणलेलं काय कुठं नसेल ना?
हा
थांब,
म्हणून तर एवढं गोड बोलत होतं आपल्याला.
त्याच्याकडे बघावं लागेल.
हा ना,
त्यांना झापल्याशिवाय ती काय खरं बोलायची नाही. चल तू, ए चल इकडं.
हिला घेऊन चल, हिला घेऊन चल.
चल पुढे चाल, पुढे चल, पुढे
कुठे तिला? नाही. चल पुढं.
चल.
काहीतरी अंगलट येईल बरं.
आज काय गाडी आली नाही.
बघा ना, आपण झाकण लोटण करायचं
हम्म, नाही ते जाकावं लागणार नाही तर मग.
भरून ठेवू आता उद्याच्याला.
हा
राहू दे. आहे का नाही?
हा मग काय तर.
एखाद्या
हम्म,
ए चल चल पुढे चल
अहो पण ती
काय झालं
चल.
शकुले? का दादा?
ए काय दादा लाज वाटते का तुला? कुठं आणली पोरगी पाटकेनी सांग, पोलिस बोलवल्या 10 मिनिटात याच्यात.
कोण आहे?
बहीण आहे माझी.
बहीण आहे?
मग
अहो बहीण आहे त्यांची.
बहीण आहे ना, सगळं पोलीस आल्यावर खरं खोटं कळून. आता बहीण आहे तुझी का कोण आहे?
अहो बहीण आहे माझी दादा ती.
बहीण आहे हा, सांगतो ना, थांब, पोलीस येतात 10 मिनिटात.
खरं सांगा अजून.
अजून सांगतो खरं बोल, नाही तर काय यार कुठं ना अंगलट आला तर परत बोलू देणार नाही. हातपाय मोडून गावातनं बाहेर पाठवीन. तू अजून ओळखलेला नाही आम्हाला, नीट सांगतो.
तुम्हाला म्हणलं होतं ही बलामत घेऊ नका.
काय नाही बोलता अजून ही होईल.
मला मत ए बाई
खरं सांगा.
दादा हो दादा ऐका की, ही माझी बहिणीसारखीच आहे.
नीट बोल. बहिणी सारखी? अरे बहिणी सारखी का काय नीट का अजूनच सांगतो.
ऐका की, आम्ही तुम अहो ऐका ना, आम्ही तिकडून येत होतो तुमच्या घराकडे काम म्हणजे कामासाठीच येत होतो बघायला.
तू त्या दिवशी म्हणलेलं बहीण आहे, खरं सांग. हा.
ते आम्हाला रस्त्यात पडलेले दिसले, ऊसाच्या फडात होते.
रस्त्यात पडलेली
हा
उचलून आणले काय मग?
उचलून नाही आणली.
उचलून नाही आणली, ती आमच्या बरोबर आली. तिला म्हणलं तुला काय भूक लागली का, ती मग आली. मग म्हणलं एकटं तरण ताट लेकरू कुठं ठेवावं म्हणून मग आम्ही आणलं ते.
रस्त्यात पडलेली होती का नेमकी ह्या दोघांनी किडनॅप करून आली? ह्या दोघांची तोंड बघून तर मला तसं नाहीतरी नाही बाय, मला चाबरीच वाटती बघ.
नाही नाही नाही.
हा ना,
ओ ओ मालक या का तसलं काय तुम्ही बोलू नका. तुम्ही असताना मालक तुमच्या घरचे, आम्ही तुमच्या इथं कामाला काम करतो म्हणजे आम्ही काय आमची इब्रत काय रस्त्यावर मांडलेलं नाही. ती पोरगी होती रस्त्याने म्हणून तिला आम्ही माणुसकीच्या नात्याने आणली, नाही तर कोल्या कुत्र्यांची धन झाली असती. आजकालचा जमाना लय बेकार आहे, कळलं का तुम्हाला?
कोल्या कुत्र्यांची धन व्हायला बरी तुझ्याच घरात आली रे.
आम्ही कशी जरी असलो ना स्वाभिमान दोघं जगत होतो ना आम्ही, तसं तिला म्हणलं आमच्या बहिणीसारखी.
वा, दिसला तुझा स्वाभिमान.
हा
स्वाभिमान सांगतोय, स्वाभिमानाच्या गोष्टी.
तुम्हाला कोणाला बोलवायचंय
म्हणून कुणाला बी उचलून आणताय तुम्ही?
हा, तुम्हाला पोलिसांना बोलायचं कुणाला बोलवा.
ना, पोलिसाला बोलवायचंय, कोणाला बोलवायचंय, कोणाला बोलवा
हा
पोलिसाला तर बोलितोच, पण उद्या तिची आई बाप आली तर काय करता रे तुम्ही?
काय करताना म्हणजे आम्ही हेच सांगणार, तुम्हाला जे सांगतो तेच सांगणार ना.
हा,
आणि देऊन टाकणार त्यांची पोरगी त्यांना.
आम्हाला ते सांगतोय. मला तर जरा काळ बिंद्रच काहीतरी वाटतंय.
उलटा आम्ही तर तिचा आई बापाचा शोध घेतोय, उलट भेटले तर लय बरं होईल. ही लेकरू त्यांचं त्यांना तरी जाईल.
आई बाप, हा हा हा, तू नको सांगू बाई, आई बापाचा शोध घेते का काय?
हो तुम्ही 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 नका बोलू, तुम्ही हा तुम्ही
ए जास्त बोलू नको.
तुम्ही जास्त बोलू नका.
आणि तुमच्या दोघाचा काय लावायचा ना सोक्ष मोक्ष ती आजच्या आज लावतो मी.
तुम्ही जास्त जा. आम्ही मालक आले, आम्ही मोठ्या मालकाशी बोलतो, आम्हाला काय बोलायचं.
मोठ्या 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 मालकानी माझ्याकडे बघून कामाला ठेवलाय तुला, एवढं ध्यानात ठेव.
हा, ती नका सांगू. आम्ही इमानदारीने काम करतो, त्यांनी आम्हाला दुःख नाही दिलेलं.
आम्ही होतो म्हणून तर तुम्हाला ठेवले काय ना.
हा, एवढं ध्यानात
त्यांनी
हा,
ठेव.
त्यांनी आम्हाला दुःख नाही दिलं शब्दाने सुद्धा.
कुणाला?
त्यांना माहिती आहे आम्ही किती इमानदार आहेत.
अरे मोठ्या मालकाला सांगून ढुंगावला आता घालून बाहेर काढीन तुम्हाला इथनं.
हा बरं चालतंय.
तुम्ही लागला का मला सांगायला?
हा चालतंय, आम्ही जातो, आम्ही निघाल.
निघाला तर चला.
यांच्याकडे बघूच रे.
काय आहे कुठं नाही.
ए ए येडे, ए येडे इकडे. घरची कुठे आहेत तुझ्या?
काय माहित.
काय माहिती? चल तुला ऊस खायला देतो, चल.
नाही.
अगं ऊस खायला देतो, लय गोड लागतोय, चल.
नाही.
ऊस खायला देतो म्हणतोय तुला, सांगितलं कळतं का? चल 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 नाही ऊस देतो तुला, चल.
मी दादाला सांगेन.
हो काय चाललंय तुमचं?
काय चाललंय?
हा
अरे ऊस खायला देतोय तिला, ऊस खायचा होता म्हणते होती.
ऊस खायला जायचं मग असं?
मग कसं?
हा असं ही करतात का?
मग कसा ऊस द्यायचा?
मग घरी आणून द्यायचा ना तुम्ही ऊस.
ए अरे काय डोक्यावर पडला काय तू? घरी आणून द्यायला ती माझ्याकडे कामाला का मी तुमच्याकडे कामाला आहे?
अहो मग तुम्हाला कुणी सांगितलं होतं का? तिला नव्हता तर मी आणून दिला असता ना, तिला ऊसच खायचा होता.
अरे मला मागितला ती.
अशी कुठली पद्धत आहे काय तुमची घेऊन जाय माझ्या बहिणीला त्रास कर.
ए बहीण म्हणू नको, तुझी बहीण नाही ती, लय सखी बकी बहीण नाही तुझ्या. नीट सांगतोय तुला, शिस्तीत सांगतोय.
हो सख्खी काही मानलेली काही बहीण बहीणच असती.
ए ए चाबरे, लय चाबरेवानी बोलू नको.
तुम्ही लागला सांगायला
ऊस खायला चालली होती आणि ऊस देत होतो, जास्त टॉय टॉय करायचं नाही
अहो मग इकडं आणून द्यायचं ना तोडून तिला थोडासा.
कुणाला.
तिला.
तू तर लय शहाणी आहे ग, तोडून आणून देतो तिला. एक काम करतो, सोलूनच तो बाडात घालतो तिच्या, तेवढाच राहिले.
नाही. तुमचं आल्यापासून आहे ना, आल्यापासून बघतोय तुमचे लय नाटकं झाले आता तुमची.
कुणाची? ए इथं ऊसात घालून उताना पाताना करीन.
हो नीट बोला जरा, तुमच्या इथं कामाला म्हणून तुम्ही पर आमची इज्जतच नका काढू.
ए इज्जत?
मग काय
अरे तुला होती का इज्जत? ए आणि लय झाली तुझी नाटकं. ती काय तुला परत एकदा सांगतोय, ती काय तुझी सख्खी बहीण नाही.
इथून पहिलं तू सांभाळी ना, आता मी सांभाळतो.
हो का?
अहो तू
आम्ही अर्धीची अर्धी का होईना भाकर कस तरी घालतो तिला. तुम्ही कसं सांभाळता ना आम्हाला माहिती आहे चांगलं.
ए भिकारी, अरे तुला सांगतोय ना मी सांभाळतो इथून पुढे म्हणून.
चला. हा. चला यांच्या नको तोंडाला.
तुझ्याच्यानी काय व्हायचंय?
हा, नका सांगू, आम्ही जातो.
ए आणि अजून एकदा नीट सांगतोय, जर ह्यातलं काय माझ्या बापाला सांगितलं ना, तानू तानूच मारीन गावात.
त्यांना तर सांगणारच मी ना, सांगणारच.
सांगणार काय?
मग तुमची सगळी नाटकं सांगत असतो मी.
जा तू, बघतो तुझ्याकडे मी.
चल हे चल रे.
लागलाय सांगाय मला.
मालक नीट जरा, नीट जरा.
चला मला सांगत या, याचा जरा काटाच काढतो, लय चाबरा झाला यो पण. बघतोच ह्याच्याकडे जरा.
चल मालकाला सांगतो मी. राम राम मालक.
काय कमी पडलं? राम राम. उरकली काम तुमची?
हा काम झाली सगळी.
मग पैसे पाहिजे काय?
पैसे बिशे नको काय, सगळं आहेत पैसे बिशे.
मग
ते बारक्या मालकाला सांगा काहीतरी, ती सारखं पुरीच्या मागे लागत आहे.
काय केलं त्यांनी? ए, काय बोलतो कळतंय का तुला?
अहो आम्ही कशाला आमची इज्जत मांडू चव्हाट्यावर?
माझं पोरग तुमच्या भिकाऱ्यांच्या मागे लागेल का?
अहो नसतं त्यांना विचारा ना तुम्ही, मी 10 वेळा सांगितलं, प्रत्येक वेळेस ती पोरगा एक येतं त्यांच्या बरं.
काय विचारा तुला काय आम्हाला राहायचंय का नीट?
आम्ही इमानदारी हो का मालक, आम्ही तुमच्या इथं आजपर्यंत इमानदारीने काम केलंय.
अहो त्यांना ऊस खायचा म्हणून त्यांना ऊसात ओढीत नेलत.
ओय आणि काय ते काय म्हणते?
आम्हाला नको ते विचारायचं काय गोष्ट करायची.
काय म्हणतोय?
पोरीची खोड केली तू काय?
कोणाची? काय बाबा तुम्हाला वाटतं का मी तिला ऊस खायला, ऊस मागत होती, ऊस खायला देत होतो?
ए
काय विचार बरं, काय करतो?
कोणाला
बरं मालक ऊस कसं खायला देते ते ऊसात नेऊन?
ऊस
सांगायला पुरी
हाताने वडीत नेलंय तिकडं.
काय म्हणला तू?
ऊस खायला नेतो.
एवढंच ना, बाकी काय?
ऊस कोणाला खायचा होता?
तुला ऊस खायचा होता ना?
हा.
नाही का तोंड आणली बाई तुमची.
याला अक्कलच नाही.
पुरीने ऊस मागितला आणि त्याने खायला दिला.
अहो पण मालक एवढं वडीत नेत असतात कुठं?
झाला असेल काय आता, ते म्हणला असेल ह्यो नको त्यो घे त्यो घे, काय झालं असेल काय? तुम्हाला बिल का आता? अरे हे भिकारी ते भिकारीच यार तुम्ही ना. जरा सोच चांगली ठेवा ना, जरा विचार चांगले ठेवा. आणि ना लय तुला लय कुठं होती पोरगी घरी आणि तू तिकडे कामा बरोबर झक मारायची आणि घेऊन जायची ना तिला मग.
मी कामाला होतो.
अहो रोज बरोबरच नेत असतो, पण ती लाईटी फिटी असतात ना चालू, म्हणून तिला नेली नव्हती. म्हणलं लाईटी फिटी पशी जाईन, आपलं लक्ष कामात राहतं.
ठीक आहे जावा.
हा.
पैसे पैसे काय लागत असले सांग. आणि तिला कर ना दवाखाना कर ना जरा जरा ती मोक्कारी इकडे तिकडे होती ते. काय म्हणलं तिला?
बाबा तिला काय माहिती असतोय तो मी.
इतका कुत्रीच्या आणि मारीन.
नाही बाबा, मी काय नाही म्हणलं तिला. तुम्हाला नाही बाबा, तुम्हाला काय माझ्यावर विश्वास नाही का?
तुझं लग्न करायचं का? मग
आज मला सांग, आजपर्यंत वाकड
कशाला येडायचं? एक तर लेबर भेटत नाही, भेटलं तर त्यांना जीव लावा आणि त्यांचं काम करून घ्यावा.
अहो बाबा, मी काहीच म्हणलं नाही. मी रस्त्याने आलतो, ती पोरगी मला म्हणली मला ऊस खायचा आहे. मग म्हणलं चल, म्हणलं देतो ऊस तुला. आणि मग मी हाताला धरून चालवलं होतं, ते तिचा भाव आला.
त्यांना आला ना संशय आला ना त्यांना, मग काय तसल्या भानगडीत नाही पडायचे.
मग ते मोकर नाही, त्याच्या भावाकडे तर बघतो आता मी, त्याला सुटीतच नाही ती.
इज्जत आहे गावात आपल्याला. जाऊ दे रे आता, काय काय बघतो गडी नको की तुला झक मारायला लागन, तिथं दारात राहावं लागन.
म्हणून तर बसलोय मी, म्हणून तर बसलोय मी.
काम कोणी करायचे? याला खवळ, त्याला हाण, त्याला मार, आतापर्यंत 25 गडी पळून लावले तू. आहे त्यांना बी कामाची गरज आहे, राहू दे ना, करतात ना काम, कामाला चांगली ते.
नाही नाही काय माहित. नाही काय माहित. बरं जातो मी, येतो बघून जरा.
हो तोडेवाल्याला बघ एकदा विचारून.
आईला आजपर्यंत ताकद झाली नाही माझ्या घरी येऊन माझी चुगली लावायची, आणि ह्याने डायरेक्ट माझ्या बापाशी माझी चुगली. जिंदगीत माझा बाप मला कधी शब्दाने बोलला नाही, आणि ह्या भिकाऱ्यामुळं आज माझ्या बापाने पर माझ्या हातच उचलायचा राहिलाय. ह्याला तर सुट्टी नसती, ह्याला कार्यक्रमच करीत असतो मी. पाहिला पाखरू एकटंच दिसतोय आज.
पेरू सापडला.
ए अरे तुला काय झाडावर चढायचंय काय? पेरू काढायचा?
नाही नाही काढायचं.
चल ना, मी काढून देतो, चल वर चल.
नाही नाही काढायचं. नाही.
अरे पेरू काढून देतो तुला, वर हो का मी चढू झाडावर? तू इकडे ऐक, तुला पेरू काढून देतो.
नाही, मी दादाला आवाज देईना.
ए दादा, तू काय तुझा सक्का भाऊ आहे काय? सक्का भाऊ नाही तुझा तो, ऐक. अरे त्या भिकाऱ्यापाशी काय राहते, माझ्यासोबत राह सोनं ना नाही देऊ तुला ही.
सोड मला.
अरे इकडे तू ऐक ना. ए ए पोरी, ए ए
चपले चपले, अरे काय केलं तू?
ए, मी काय नाही केलं, तुझी बहीण वरनं पडली या. तुला अक्कल आहे का? मी आलो म्हणून तरी वाचली ती.
चपले ए ए चपले
उठा दिला. ए बस बघ काय झालं तिला.
मी कुठे? मी कुठे आहे?
अरे एवढा आरोप पुरी, काय झालं?
वरनं पडली खाली.
झाडा तुला ध्यान ठेवता येत नाही का?
मग काय रे, ह्या काय म्हणायला अक्कल नाही आणि माझ्या दात कडे खातोय येड.
तिच्यावर लक्ष ठेवतो.
चपले,
कोण आहे तुम्ही?
अरे
कोण आहे?
का बघा,
मी कुठे आहे?
हे कुणीच नाही तुझे.
कोण आहे?
भाऊ आहे मी तुझा चपले.
नाही,
ओय ओय ओय, इकडे काय किती बरं सांगितलं तुला मी?
खोट बोलत होत त्यो.
कुणाची पोरगी उचलली?
कोण आहे तुम्ही? मला माझ्या भावाला फोन लावायचा आहे.
हाना त्याला, हाना, तुडवा खाली.
ए खरं बोलशील का? अरे तर ना ताट लेकरू तुम्हाला ओळखत नाही, मला बी वाटलं तुझी बहीण आहे.
अहो अहो मालक, एक तुम्हाला खरं सांगता, आम्ही तुमच्याकडे कामाला येत होतो ना तेव्हा आम्हाला ऊसात त्या फडात आहे ना पडलेलं दिसलं, म्हणून आम्ही तिला उचलून आणलं होतं.
मला माझ्या दादाला फोन लावायचा आहे. फोन द्या मला.
तुझं नाव काय रे बा?
पूजा.
तुला बाकी सगळं आठवायला लागले आता म्हणायचं.
हा.
तुझा काय अपघात?
मी तर कशी आले?
एक मिनिट एक मिनिट, पण तुझा अपघात झालता काय कुठं?
हा.
ही अपघातात हिची स्मरणशक्ती गेली काय माहिती. ठीक आहे, पहिला फोन लावतो तुझ्या दादाला, येऊन जाते. तर मग तू मला मला सांगायचं काम नाही तुझं काय झालं?
मालकांना सांगितलं होतं मी
हॅलो.
हॅलो.
त्यावेळेस आलते तेव्हा त्यांना सांगितलं
हॅलो दादा, कुठे आहे तू?
अरे बाळा पूजा, तू बोलते काय?
हा, अरे मी कुठे आहे मला माहित नाही. दोन चार जण आहेत माझ्या समोर, कोण मला काही म्हणतंय.
कुठे कुठे नेमकं तुला शोधतोय मी 2-3 दिवस झाले.
काय माहिती मी कुठे आहे. अरे दादा ये ना लवकर, मला लय भीती वाटते.
होतं.
इकडं इकडं. हॅलो,
हॅलो.
अहो कोण आहे मुलगी?
अहो बहीण आहे माझी. कुठे आहे नेमकं ती?
भानगावला आहे ना, फार्म हाऊसला आहे बा, तिला घेऊन जा पहिलं.
बरं मी लगेच आलो तिथं, भानगावमध्येच आहे मी, आलो लगेच.
बरोबर, ठीक आहे, ये.
हो मालक, आम्ही चांगल्या मनाने आणलो होतो, असं नाही की आमच्याकडून काही चुकी झाली असं काही नाही.
अहो बाप्पू, वरून पडत होती, पडता पडता धरली म्या म्हणून वाचली, नाही ती मिली असती माहितीये का?
किती दिवस आता हिची स्मरणशक्तीच गेली ती म्हणलं, किती दिवस झालं बाळा तुझा अपघात झालेला? तिला काय सांगता येत?
काय माहिती.
अहो आम्ही तर हा आम्ही आणलेलं तर 4 महिने झाले तिला.
तिचा भाऊ आल्यावर होईल सगळं होणार. नशीब यार तुम्ही तरी तिला चला.
अहो पूजा, अहो, कुठे होती ती?
दादा.
अहो तुला सापडतो मी किती दिवसाचं,
आता तिचा लय मोठा आहे त्या. किती दिवसापासून गायब आहे पोरगी?
तरी आता 2 महिने होत आले.
बाप, तरी म्हणलं तर माझ्याकडे येऊन बी तुम्हाला तर 2-1 महिने होतच आले.
कोणी आणलं तिला इकडं?
आम्ही आणलो होतो.
अहो
आणि तुम्हाला कुठं सापडली?
अहो त्या ऊसाच्या फडात आम्ही तिकडून येत होतो, नवरा बायको दोघ जण कामा शोधात येत होतो, तर ही पोरगी पडली होती अस्तव्यस्त अवस्थेत त्याच्या तिथं.
अहो तिचा अपघात झाला होता आणि अपघाताच्या ठिकाणी फक्त गाडी सापडली, ती सापडलीच नाही. तेव्हापासून आम्ही रोज एक एक गाव शोधतो तिला, मी आणि माझे कर्मचारी दुसऱ्या गावात, ह्या गावात, त्या गावात, पण पूर्वी काही सापडा.
नशीब त्या लेकराचं, आणि माणसं बी खूप चांगली भेटली तिला, नाही तर एवढं तरुण
दादा खरंच मी आहे ना, माझी बायको नको म्हणत होती, पण मी काय म्हणलं, आपण माझ्या बहिणीसारखी, आम्ही लांबचे आहेत विदर्भात, कामासाठी आलो.
म्हणजे तुम्ही कुठं आले होते? तुम्ही कामासाठी आले का? तुम्हाला स्वतःलाच काम नाही तरी बी तुम्ही ती पोरगी,
आता काय करणार आहे, असं लेकरूचं वनवासी ठेवलं कुठं रस्त्याने, तर हे काय आता जग बघतोय आपण, सगळ्या गोष्टी कशा होत्या.
एवढं तरणं ताट होत नाही.
तुम्ही एवढी मोठी जबाबदारी, खरंच तुमचे उपकार आहे माझ्यावर.
जर
तुम्ही आता एक काम करा, माझ्या 4-5 कंपन्या आहेत, तिच्या नावावर 2 कंपन्या आहेत, बिंदास तुम्ही माझ्या कंपनीत काम करा.
किती दोन काम
काय असेल ते परमनंट म्हणून तुम्हाला त्या बेसवर घेतो मी,
लय उपकार होते मग आमच्यावर.
बिंदास या. आता तुम्ही माझे तुमचे काय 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 म्हणा, माझ्यावर उपकार आहे तुमचे.
लय मोठे उपकार आहेत, नाही तर हे माणसं जर भेटत नाही तर काय सध्या परिस्थिती
हा
अहो त्यांनी तरी फक्त सांभाळली, मी वाचवली तिला आता, माहिती का तुम्हाला?
काय झालं त्या लेकराचं?
हे कोण?
ते माझा मुलं आहे.
तिच्या नावावर दोन कंपन्या आहेत वय.
हो.
दोन सांभाळायला सांभाळायला.
लग्न करायचं तिचं, लग्न लग्न.
लग्न नाही करा, इंजिनियर आहे ती.
अरे तू फक्त बागायतदाराचं पोरग आहे, ती दोन चार कंपन्याची मालकीन आहे.
आपण त्यांना आता त्यांनी जीव वाचवला, त्यांना का काम काम दिलं, मी तर जीव वाचवला तिचा, माझ्याबरोबर लग्न नाही का लावून देणार?
चला,
तिचं लग्न नाही लावायचं. बरं तुम्ही चला माझ्यासोबत, मी यांना घेऊन जातो.
लेकरू वाचलं तुमचं सगळ्यात महत्वाचं. चला चला, चहा पाणी घ्या आणि घेऊन जा लेकराला.
बघ, आपण केलेलं पुण्य आलं फळाला म्हणायचं, त्या लेकराचं चांगलं झालं.
चल बाळा, चला तुम्ही दोघ चला, तुम्ही पण चला. चल बाळा.
चला.